प्रकारे NLP बद्दल माहिती देऊन, म्हणजे असे काही गैरसमज असतात प्रत्येकाच्या मनात की शिकण्याचं एक पर्टिक्युलर एज आहे, ते एज पालटून गेलं की माणूस म्हणजे तो शिकू शकत नाही किंवा काय. पण आत्ताच तिने सांगितलं त्याप्रमाणे शिकायला वयाचं कुठलंही बंधन नाही. म्हणजे तुमचा मेंदू प्रत्येक वेळी प्रत्येक वयामध्ये तेवढाच कार्यक्षम आहे की तुम्ही नवीन गोष्टी शिकू शकता. सो हे नवीन ज्ञान निदान मला तरी झालं, त्याबद्दल धन्यवाद. आणि परमेश्वराच्या कृपेने आणि दत्त महाराजांच्या आशीर्वादाने मयुरी तिच्या जीवन ध्येयामध्ये नक्कीच यशस्वी होईल आणि तिला उज्ज्वल यश प्राप्त होईल याची मला नक्कीच खात्री आहे. तुम्हा सगळ्यांचे आशीर्वाद, सदिच्छा तिच्या मागे आहेतच याचा मला विश्वास आहे. आणि मला वाटतं आता कार्यक्रमामध्ये पुढची गोष्ट जी आहे ती नित्य नैमिक उपासना,
हो.
विविध गुणदर्शन उद्याला,
अजून कोणी काही म्हणणार असेल तर कोण?
विविध गुणदर्शन आहे.
विविध
विविध गुणदर्शन आहे ना,
हो, तेच विविध गुणदर्शन.
गुणदर्शन. हा.
ज्याप्रमाणे मयुरी व्यक्त झाली आणि मयुरीबद्दल म्हणजे मयुरीने आपल्याला एका वेगळ्या ज्ञानशाखेबद्दल माहिती दिली. तर आता आपण जरा थोडे मनोरंजनाकडे वळूया आणि त्याच्यासाठी जोशांच्याच पुढच्या पिढीमधल्या माझे जे बाळू काका आहेत, म्हणजे बलवंत वासुदेव जोशी यांच्या द्वितीय पुत्र, यांचे द्वितीय पुत्र सुधाकर जोशी यांचा मुलगा सौरभ याला मी रंगमंचावर आमंत्रित करतो.
नमस्कार सगळ्यांना. 2 दिवसापासून आपला सगळ्यांचा परिचय चाललाच आहे आणि शिवाही खाल्ल्यात, प्रेमही तेवढंच मिळालंय 2 दिवसात. <laughs> ऍक्च्युली आता आपण गावात आहोत आणि फॅमिली एक नावाची गोष्ट असते, तर मला कविता वगैरे लिहिण्याचा एक छंद आहे. तर मी अशा 2 छोट्या कविता आहेत त्या सादर करणार आहे की छोटंसं घर आणि गाव नावाची गोष्ट. आपण सगळे मुंबईत राहतो, आता माहिती आहे मुंबईमध्ये काय चाललंय, की गाव कसं संपत चाललंय, शेजारचं पाजारचं गाव तर त्यावर एक कविता केली होती, गाव म्हणून. आमचं गाव छान होतं, छोटंसं आणि लहान होतं. आमचं गाव छान होतं, छोटंसं आणि लहान होतं. शहर नावाचा राक्षस त्या भोवती फिरत होता. मिळेल त्या दिशेने गावात आत शिरू पाहत होता. हे आपण बघतोय आजकाल निसर्ग कसा बर्बाद होत चाललाय की सगळीकडेच कन्स्ट्रक्शन चालू आहे. शहराला मग एक दिवस एक बकासूर भेटला. शहराला मग एक दिवस एक बकासूर भेटला. बिल्डर त्याचं नाव, जो गावातील जमिनी घेत सुटला. बघतोय आज हा याने प्लॉट आहे, तो याने प्लॉट आहे, इकडे याने प्लॉट आहे. हळूहळू शहराने मग गावात पसरले पाय. हळूहळू शहराने मग गावात पसरले पाय. गाव गेलं मरून, सांगा किती काळ हे शहर तरी उरणार काय? अशी एक छोटीशी कविता होती. आणि एक दुसरी होती की छोटंसं घर. आज आपण सगळे काका काकू आत्या मावशी ही नाती आमच्या जनरेशनच्या पुढे जातील की नाही ह्याची शंका आहे की अरे ही आत्या आहे का, आता आम्हालाही हा हे कोण ते कोण असं विचारायला, ही आत्या आहे, ही मावशी आहे, ही आमच्यावर वेळ आहे, पुढच्या पिढीचं तर सोडूनच द्या. तर एक कविता त्यावर केली होती, छोटंसं घर. एक छोटंसं घर हवं, अंगणात तुळशी वृंदावन हवं. एक छोटंसं घर हवं, अंगणात तुळशी वृंदावन हवं. घर कौलारू हवं, शेणाने ओसरी सारवलेलं हवं. झाडाने घर वेढलेलं हवं, झाडाने घर वेढलेलं हवं, आजी आजोबांच्या प्रेमाने भरलेलं हवं. हवेत लहान मुले घरात, असावा फुलांचा सडा दारात. माणसात असावा सलोखा जिथे, माणसात असावा सलोखा जिथे, असं नात्याने भरलेलं घर हवं. आई बाबा काका काकू अशा अनेक नात्यांचं ज्याला तोरण हवं, असं एक छोटंसं घर हवं. धन्यवाद.
धन्यवाद सौरभ. आणि
माझं नाव शिल्पा दिलीप जोशी. आम्ही दादरला राहतो. यंदा इकडे येण्याचं हे आमचं दुसरं वर्ष आहे. याचं सगळं श्रेय मी उदय जोशी काकांना देते. बरेच वर्षापासनं ते आम्हाला नेहमी म्हणायचे, या ओ जोशी, या ना, आमच्या इथे गावी उत्सव असतो. आम्ही म्हणायचं हा येतो येतो, येऊ येऊ, असं प्रत्येक वेळेला म्हटलं जायचं.
पण त्यांनी अक्षरशः त्यांना आम्हाला इकडे आणलं. तिकीटं काढली आहेत हा जोशी तुमची, आता तुम्हाला यायलाच पाहिजे, तुम्ही तयार व्हायचं. <laughs> आणि मागच्या वर्षीपासून आमची यायला इकडे सुरुवात झाली. आणि हा इकडचा दत्त जयंतीचा सोहळा आम्ही खरोखर माझ्या आयुष्यात तरी मी हा बघितला नव्हता. मी मागच्या वर्षी पहिला तो आम्ही दोघांनी आनंद उपभोगला आणि आम्ही सगळ्यांना त्याचं असं भरभरून वर्णन आणि कौतुक करून सांगितलं की खरोखर इतकी सगळे एकत्र जमणं, गप्पा गोष्टी, आवाज नाही, गडबड नाही, सगळं सूत्रबद्ध पद्धतीने सगळं चाललेलं. आणखीन एक म्हणजे जसं जोशी काकांनी आम्हाला भावनिक आणि धार्मिकदृष्ट्या हे केलं, तसे खरे काकांना पण मी त्यांचे आभार मानते की त्यांनी सगळ्यांचे जिव्हा त्यांनी इतकी तृप्त केली आहे की काय विचारायला नको. म्हणजे आम्ही कळत ना कळत त्यांच्याशी पण जोडले गेलेलो आहोत. खूपच सुंदर म्हणजे अगदी. आणि आता असं दरवर्षी आपल्या हा सोहळा कधी येईल याची आतुरतेने मन वाट बघत असतं. तर मी एक छोटूस रामाची पहिली एक आरती म्हणणार आहे आणि एक रामाचं मागणं मागणार आहे देवा म्हणजे ह्याच्यापाशी. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. आरती ओवाळू पाहू सुंदर मेघश्याम, आरती ओवाळू पाहू सुंदर मेघश्याम. श्रीराम जय राम जय जय राम. टणत्कराचे ठाण करी धनुष्य बाण, टणत्कराचे ठाण करी धनुष्य बाण. मारुती पुढे उभा कर जोडून, मारुती पुढे उभा कर जोडून. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. आरती ओवाळू पाहू सुंदर मेघश्याम, आरती ओवाळू पाहू सुंदर मेघश्याम. भरत शत्रुघ्न बाई चौर्या ढाळीती, भरत शत्रुघ्न बाई चौर्या ढाळीती. सिंहासनी आरूढले जानकी पती, सिंहासनी आरूढले जानकी पती. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. आरती ओवाळू पाहू सुंदर मेघ श्याम, आरती ओवाळू पाहू सुंदर मेघश्याम. रत्न जडित माणिक वर्णू काय मुकुटी, रत्न जडित माणिक वर्ण काय मुकुटी. स्वर्गातून देव पुष्पवृष्टी करीती, स्वर्गातून देव पुष्पवृष्टी करीती. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. आरती ओवाळू पाहू सुंदर मेघश्याम, आरती ओवाळू पाहू सुंदर मेघश्याम. विष्णुदास नामा म्हणे मागणे हेची, विष्णुदास नामा म्हणे मागणे हेची. अखंडित सेवा घड रामचरणांची, अखंडित सेवा घड रामचरणांची. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. आरती ओवाळू पाहू सुंदर मेघश्याम, आरती ओवाळू पाहू सुंदर मेघश्याम. श्रीराम. रामायणामध्ये जे काही ठळक प्रसंग घडले त्याच्यामध्ये वानरांनी जो रामसेतू बांधला त्याच्याबद्दलचं एक छोटंसं भजन आहे, ते मी म्हणते आणि नंतर रामाचं मागणं मी पुढे सादर करते. राम नाम हे मुखी धरा, राम नाम हे मुखी धरा, शिळा तराया मदत करा, शिळा तराया मदत करा. लंके माझी रावण राही, लंके माझी रावण राही, पहा करी तो किती शिरजोरी, पहा करी तो किती शिरजोरी. निर्दाळूया त्यास चला, निर्दाळूया त्यास चला, त्वरा करा रे त्वरा करा, त्वरा करा रे त्वरा करा. राम नाम हे मुखी धरा, शिळा तराया मदत करा. मिळवून वानर सेना मिळवून वानर सेना सारी, सेतू आपण बांधू सगळी, सेतू आपण बांधू सगळी. शक्य नाही काही कुणा, शक्य नाही काही कुणा, त्वरा करा रे त्वरा करा, त्वरा करा रे त्वरा करा. राम नाम हे मुखी धरा, शिळा तराया मदत करा. राम नाम हे मुखी धरा, शिळा तराया मदत करा. सीतामाई वाट पाहते, सीतामाई वाट पाहते, श्रीरामांना त्या आळविती, श्रीरामांना त्या आळविती. लंकेशावर करुणी चढाई, लंकेशावर करुणी चढाई, दुहितेला त्या मुक्त करा, दुहितेला त्या मुक्त करा. शिळा तराया मदत करा, शिळा तराया मदत करा. राम नाम हे मुखी धरा, शिळा तराया मदत करा. राम नाम हे मुखी धरा, शिळा तराया मदत करा. एक भक्त रामाकडे मागणं मागतोय. पावन भिक्षा दे रामा, दीन दयाळा दे रामा, अभेद भक्ती दे रामा, आत्मनिवेदन दे रामा, तद्रूपता मज दे रामा, अर्थारोहण दे रामा, सज्जन संगती दे रामा, अलिप्तपणा मज दे रामा, ब्रह्म अनुभव दे रामा, अनन्य सेवा दे रामा, कोमल वाणी दे रामा, विमल करणी दे रामा, प्रसंग ओळखणे दे रामा, धूर्त कळा मज दे रामा, हितकारक ते दे रामा, बहुसुखकारक दे रामा, अंतर पारख दे रामा, बहुजन मैत्री दे रामा, विद्या वैभव दे रामा, उदासीनता दे रामा, सावधपण मज दे रामा, शब्द मनोहर दे रामा, रसाळ मुद्रा दे रामा, तुझी आवडी दे रामा, मागो नेणे दे रामा, मजन कळे ते दे रामा, दास म्हणे रे गुणदाया, उत्तम गुण मज दे रामा, पावन भिक्षा दे रामा, दीन दयाळा दे रामा. श्रीरामचंद्र की जय.